पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या या पूर्ण दिवसामध्ये आपण 9 ठिकाणी या रस्त्याच्या दुरुस्तीबद्दल आणि 2019 पासून तर 2025 पर्यंत जवळपास 107 कोटी रुपये फक्त खड्डे दुरुस्तीच्या करता शासनाने विविध ठेकेदारांना दिले होते. आणि आपण रस्त्याची अवस्था बघतो, हा रस्ता म्हणजे मृत्यूचा मार्ग आहे. ज्याला मरायचं असेल त्यांनी या रस्त्याला आलं पाहिजे. तांबे साहेब, तुम्ही पण या रस्त्याला या, जर लवकर मरायचं असेल तर. आपल्या संघटनेची जी मागणी होती की ज्यांनी शासनाच्या पैशाचा अपहार केला असे प्रशासकीय अधिकारी, तांत्रिक अधिकारी, बिलं काढणारे अधिकारी, प्रत्यक्ष जागेवर काम करणारे अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर शासनाच्या पैशाचा अपहार केला म्हणून तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि त्याचबरोबर 2019 पासून 25 पर्यंत ज्या ठेकेदारांनी इथे काम केलं, म्हणजे प्रत्यक्ष काम न करता बिलं काढली आणि त्यांना जे काही आपल्या तांबे साहेबांसारख्या लोकांचा आशीर्वाद होता आणि त्या आशीर्वादापोटी 107 कोटी रुपये जो काही खर्च झालेला आहे त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी आपल्या संघटनेने केलेली होती. आपल्या माहिती करता सांगतो की गेले 5 तास, 5 तासापेक्षा जास्त काळ हा पोलीस, PWD आणि आपले कार्यकर्ते, मग त्याच्यात बाळाराम भाऊ असतील, अशोक भाऊ, सुरेश भाऊ, प्रमोद भाऊ आणि इतरही आपले सर्व कार्यकर्ते हे चर्चा करत होते. भाऊंच्या बरोबर चर्चा सुरू होती. आपल्या माहिती करता सांगतो की सार्वजनिक बांधकाम मंत्री हे परदेशात आहेत, परंतु त्यांच्याशी सुद्धा फोनवर बोलणं झालं, मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात बोलणं झालं आणि याबाबत ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्यावर शासनाने जबाबदारी टाकलेली आहे आणि पुढील सर्व कारवाई म्हणजे विशेषतः ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करणं असेल, त्यांच्यावर अपहाराचे गुन्हे दाखल करणे असेल आणि या शासनाच्या पैशाचा जो काही अपहार झालेला आहे त्याच्या वसुलीच्या संदर्भात असेल, हे सर्व अधिकार ठाण्याच्या जिल्हाधिकारी साहेबांकडे दिले आणि त्यांनी आपल्या संघटनेच्या अध्यक्षांना आणि माननीय विवेक भाऊंना याबाबत लेखी आश्वासन दिलेलं आहे. आपल्या माहिती करता सांगतो की या संदर्भात लवकरच आपण हायकोर्टामध्ये सुद्धा याचिका टाकणार आहोत. आपण कोणालाही सोडणार नाही याच्यामध्ये. त्यामुळं जिल्हा अधिकाऱ्यांनी आपल्याला लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि विवेक भाऊंच्या बरोबर बोलणं झालं आणि त्यांच्या आश्वासनाचं लेखी पत्र आल्यानंतर हे आपण आंदोलन स्थगित करतोय आणि लवकरच या संदर्भातली कारवाई माननीय जिल्हाधिकारी हे सुरू करणार आहेत. तशा पद्धतीचं पत्र हे आपल्याला आज यांच्याकडून मिळणार आहे. त्याचबरोबर या रस्त्याची जी काही देखभाल आहे, म्हणजे रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे, हा आपल्याला शोधावा लागतो. खड्डा कुठला आणि रस्ता कुठला तेच कळत नाही. याबाबत ते काय कारवाई करतील या संदर्भामध्ये पाटील साहेब किंवा आपले तांबे साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील. आपण प्रमोद भाऊनी आणि अशोक भाऊ, बाळाराम भाऊनी, सुरेश भाऊनी त्यांना सुचवलंय की दर 5 किलोमीटरचा पॅच हा दुरुस्ती करता प्रशासनाचा अधिकारी म्हणजे तुमचा इंजिनियर, ठेकेदार आणि इथले जे काही नागरिक आहेत त्यांचा ग्रुप करावा आणि जागोजागी फलक लावावेत की खड्डा पडल्यानंतर कोणाला फोन करायचा. या संदर्भामध्ये त्यांच्याबरोबर चर्चा झाली आणि येणाऱ्या आठवड्याभरामध्ये तांबे साहेब बरोबर, पाटील साहेब या ना, चालू नका करू, सुरू करा, बरोबर आहे. चालूगिरी खूप झाली, त्याच्यामुळे या आठवड्याभरामध्ये आपण खूप चांगली सूचना केलेली की आपण एक ग्रुप करू, नाक्या नाक्यावर त्याचे बॅनर लावू की कोणाला फोन करायचा. आणि आमची हात जोडून विनंती आहे तुम्हाला की फोन आल्यानंतर गीते साहेब, पोपटराव, पिंजऱ्यात जास्त बसू नका, बाहेर पडा. आणि फोन आल्यानंतर किमान लोकांचा ऐकत जा, त्यांच्या सूचना ऐका आणि त्याप्रमाणे काम करा. तर त्या संदर्भामध्ये आपल्याला ते लेखी सुद्धा देतात आणि त्यांनी या संदर्भात आपल्याला जाहीरपणे सांगावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आता चर्चा झाल्यानुसार आम्ही या रस्त्याचे जे 5-5 किलोमीटरच्या लांबीमध्ये एक एक वेगळी टीम तयार करणार आहोत. ती टीमला मशिनरी द्यायची आणि त्यांचं मटेरियल पुरवायची सगळी जबाबदारी आम्ही घेत आहोत. तसंच
आवाज नाही जात.
तसंच आता जे भाऊंनी सांगितल्याप्रमाणे एक व्हॉट्सअप ग्रुप आपण तयार करूयात, ज्याच्यावरनं आमचे सर्व अधिकारी असतील माझ्या सकट आणि आपले ज्या ज्यावेळी तक्रारी काय असतील त्या व्हॉट्सअप ग्रुपवर डेली येतील तसे आपण अटेंड करणार आहोत. थोडं इथून पुढचं डिटेल थोडं सचिन पाटील साहेब सांगा.
बोर्ड आले बघा, बोर्ड 5 किलोमीटरवर ते प्रत्येकाला बोर्ड.
भाऊशी आता जवळपास आमचे म्हणजे सगळेच होते, पवारजी होते, रामभाऊ होते, मयूर होते, सगळे होते, स्वतः दादा होते. तर असं ठरलं आहे आता की ऑलरेडी 3 टीम आपण भिवंडीपासून कुडूसपर्यंत लावलेले आहे. त्याच्यात आम्ही आता नंबर पण दिले त्यांना. पवारजीशी माझं बोलणं झालं, भाऊशी बोलणं झालं की एक पर्टिक्युलर ग्रुप स्थापन करतोय. फक्त माझी एक विनंती की तुम्ही इमिजिएट आम्हाला जर व्हॉट्सअप केला तर आमचा अधिकारी तिथे येईल आणि इमिजिएटला ग्रुपला तो रिप्लाय देईल की बाबा सध्या ही JCB इथे चालू आहे, पोकलँड चालू आहे. ही व्यवस्था आम्ही आपण तुम्ही मिळून सगळ्यांनी एकमेकांच्या टचमध्ये राहून सोडायचा प्रयत्न करणार आहे.
बोर्ड आपण किमान 5-5
Yes, sir. 5 किलोमीटरला एक बोर्ड लावूया, त्याच्यात CNH पण लिहूया, अधिकारीचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर.
ही एकूण जी काही चर्चा झाली आणि पुढे जे काही ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करायचंय किंवा अपहाराचे गुन्हे दाखल करायचे आहे ते माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्याला दिलेलं आहे. तांबे साहेब, आपल्या सांगण्यावरून जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला दिलंय, बरोबर आहे ना? यांच्याकडून सुद्धा आपण लेखी आम्ही मागतो. मी दत्तू भाऊना, अशोक भाऊना, बाळाराम भाऊ, प्रमोद भाऊ यांना विनंती करतो आणि सुरेश भाऊ की ते लेखी तांबे साहेबांकडून आपण स्वीकारावं. लोकांच्या संयमाचा अंत आपण बघू नये.
सुरेश भाऊ.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद, लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे.
जिंदाबाद जिंदाबाद.
हे लेखी.